नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे वस्त्रमाळेचा पडदा उलनचा. हे बघा, त्याच्यासाठी हा कलर घेतलेला आहे पांढरा शुभ्र. हे बघा, ह्या साईजचे 2 गट्टू लागतात आणि ही सुई लागते 9 नंबरची. कट करण्यासाठी कात्री झालं, फक्त एवढंच लागतं साहित्य. तर आपण पट्टी विणायला सुरुवात करू. हे बघा, आडा घेऊन आपल्याला हे साखळी टाकून घ्यायचे. 6 7 8 9 10 11 12 13 14 15. हे बघा, हे मी 15 साखळी घेतलेले आहेत. हे बघा, मी 3 एक्स्ट्रा घेतलेले आहेत खांबासाठी. आणि नंतर वापस घेऊन हे बघा, प्रत्येक साखळीमध्ये एक एक खांब टाकून घ्यायचा. हे बघा असं. हे बघा असं. हे बघा असं आपल्याला साखळी विणून घे ही सॉरी आपल्याला ही पट्टी विणून घ्यायची आहे. हे बघा, हे बूट लावलेलं आहे आपल्या पट्टीचं. नंतर 3 साखळ्या टाकून घ्यायच्या आणि नंतर हे बघा दुसऱ्या खांबा साखळीवर ह्या खांबावर खांब हे पूर्ण असं विणून घ्यायचं. हे असं साखळी आपली पूर्ण विणून घेऊया. हे बघा, हे पट्टी विणून झालेली आहे आपली पूर्ण. हे बघा असं. तर चला आपण बनवायला सुरुवात करू. हे बघा, हे इथं जॉईंट करून घेतलेली आहे मी आणि प्रत्येक खांबाच्या राऊंडमध्ये 2-2 खांब टाकून एक एक साखळी टाकून घेतलेली आहे. हे बघा असं. आणि हे मी वस्त्रमाळा बनवलेली आहे. हे बघा, हे बघा, हे मी दुसरा राऊंड चालू आहे आणि मी दाखवते तुम्हाला बनवून. हे बघा, 2 साखळ्या टाकून घेतलेले आहेत आणि थोडासा दोरा असं ओढून घ्यायचा. त्यानंतर हे बघा असं, आणि ह्या दुसऱ्या बोटाने असं धरायचं आणि हे बघा असं.
हे बघा, हे बघा, हे असं टाकून घ्यायचं. पण हे आपले जे पूर्ण आडे आहेत, प्रत्येक आडा आपला मापून घ्यायचा आहे आपणाला. हे बघा असं. हे बघा, हे 15 आडे आहेत. आणि हे बघा, हे असे पूर्ण 15 आडे टाकून घ्यायचे. त्यानंतर हे बघा असं धरून, हे बघा असं ओढून घ्यायचा धागा. त्यानंतर हे बघा असं 2 साखळ्या टाकून घ्यायच्या. मग हे बघा आपले असं पूर्ण फुगार असे वस्त्रमाळ बनवून जाते. हे बघा असं. बघा इतके आपले राऊंड झालेले आहेत. हे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा, 5 राऊंड झालेत. तरी हे बघा इथं खाली 2 राऊंड होतील, सहावा आणि सातवा. आणि पुन्हा नंतर हे 2 राऊंड बनवून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, हे 7 राऊंड पूर्ण झालेले आहेत आपले. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि हे 7. हे बघा, हे लटकन केलेले आहेत. हे बघा असे हे लटकन जसं आपण हा वस्त्रमाळ बनवले तसेच बनवलेलं आहे. आणि नंतर खाली गोंडे लावलेले आहेत. बघा असं. हे बघा, माझा वस्त्रमाळाचा पडदा आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.